नमस्कार मंडळी, मी अनंत आणि स्वागत आहे आपलं जाणार तेथे खाणार या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत मानवत शहरामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे की आपण खाद्य संस्कृतीच्या रिलेटेड आपण व्हिडिओ बनवत असतो. त्याच माध्यमातून आज आपण मानवत शहरामध्ये असलेल्या राधाकृष्ण उडपी सेंटरला भेट देण्याकरिता आलेलो आहोत आणि आपण मानवतमध्ये प्रसिद्ध असलेल्या उडपी सेंटरला भेट देण्याकरता आलेलो आहोत. मानवतमध्ये
तर मित्रांनो, हॉटेलच्या आत आल्यावर आपल्याला असा मोठा भावफलक बघायला मिळतो. यामध्ये तुम्ही अनेक पदार्थ तुम्हाला मिळतात, जसे साधा डोसा, masaladosa, idli sambar, vada sambar, उत्तप्पा, pav bhaji, उपीट, शिरा, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा असे अनेक पदार्थ आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात. हॉटेलमध्ये प्रशस्त अशी बैठक व्यवस्था आहे. हॉटेल मालक हॉटेलबरोबरच केटरिंगचा तसेच कार्यक्रमाचे स्वयंपाकसुद्धा ते करतात. चला तर मग त्यांना विचारूया हॉटेल व्यवसायात येण्याचं कारण आणि कधी चालू केलं काय.
तुकाराम रुस्तम रोहणे, रोहण, गाव रोडी, मानवत तालुका.
आणि हॉटेल व्यवसाय कधीपासून केला बाबा?
खरं सांगायचं, हॉटेल व्यवसाय हा म्हणजे 1997ला 8वी शाळा शिकलो मी. नंतर अशा परिस्थिती नसल्यामुळे मी शाळा सोडलेली आहे. त्याच्यानंतर एका मालकाकडे काम केलं मी 8-10 वर्ष ड्युटी केली.
आचारी काम म्हणून.
आचारी म्हणजे केटरिंग व्यवसाय होता. मग 2004ला मी रोडी पाटी हॉटेल टाकली आली स्टारला. माझ्याकडे भांडवल नव्हतं, मी मजुरी करून भांडवल तयार केलं. 350 रुपये मजुरी आली आणि 450 रुपये असं उधारी 2,000 रुपयामध्ये मी हॉटेल व्यवसाय चालू केला आहे. सुरुवातीला रोडी पाटी 2004ला, तेव्हा चहा 2 रुपयाला होता. तेव्हापासून मी माझं कार्य करत आहे.
आणि तुम्ही हॉटेल इथं कधीपासून चालू केलं?
तसं मी जेव्हा काम करत होतो, ड्युटी करत होतो 10 वर्षामध्ये, दीपक शेठ लोहिया म्हणून होते, माझ्याकडे केटरिंगचा व्यवसाय होता, त्याच्यामध्ये A to Z item शिकत होतो मी, कारण मला शिक्षणाची म्हणजे गरज बी होती, मला कामाची गरज बी होती आणि काम मी प्रत्येक एक एक आयटम शिकलेलो.
म्हणजे जॉब पण केला तुम्ही?
मी Kolhapur म्हणजे बिर्याणी डिशेस असते, मिठाई असतात, राजस्थानी सगळं A to Z मी बनवतो. आणि आता माझ्या 3 तालुक्यात काम चालतं माझं केटरिंगचं. मी स्वतः आचारी कारागीर आहे.
म्हणजे मानवत, Parbhani
मला तुम्ही मानवत, पाथरी, शेलू, आता इथं गोविंदगिरी महाराजाचा मोठा सप्ताह होता, त्याचा 25,000 माणसाचं जेवण होतं दोन टाईम.
स्वतः
पूर्ण स्वतः वर केलं.
म्हणजे हॉटेल बरोबर तुम्ही केटरिंग व्यवसाय सुद्धा करता, केटरिंग सुद्धा आचारी काम सुद्धा करता.
हा, आचारी काम पण करतो, आचारी काम करतो. आणि माझ्याकडून कमीत कमी 20-25 आचार्य तयार केले ग्रामीण भागातले, जे आपले मुलं आहे समजा 2 एकर, 4 एकर, 5 एकर मुलं आहेत, ते कमीत कमी 20 एक तरी मी तयार केले आतापर्यंत.
हो का? हां. अरे वा वा.
कारण त्याला असं शिकूनच काम असं मोठं व्हावं माणूस असं काही नसतं माणसाचं.
म्हणजे स्वतःच मोठं नाही व्हायचं, तर बाकीच्यांनाही सोबत घेऊन चालायचा हा ध्यास तुमचा पूर्वीपासूनच आहे म्हणायचं.
हा, आणि शिक्षणातूनच पैसे कमवा असं काही नसतं.
हो.
कलेतून बी खूप काही पैसा आहे. शिक्षण करीत करीत कला जर शिकलं माणसाला तर माणूस बस.
कला माणसाला जिवंत ठेवते, याचं समोर उदाहरण तुम्हाला समोरच आहे. दादा, तुम्ही मानवतमध्ये हॉटेल कधीपासून चालू केलं?
ही मानवमध्ये म्हणजे 11/8/2010ला मी मानवमध्ये हॉटेल टाकली. माझे मित्र आहेत विलास सर मिटकरी आणि सोनिया कीर्तनकार कृष्णा बारकडे, यानं मला जास्त म्हणजे तू शहरमध्ये ये, शहरमध्ये आलं याचा फायदा वेगळाच असतो.
बरोबर.
आणि खरोखरच शहरनं मला मानवत तालुक्याने एवढी भरभरून प्रतिसाद दिला की आजपर्यंत मी आज 14 वर्ष झाले मला इथं, कुठली अडचण नाही, काय नाही.
हां.
लोक माझ्या क्वालिटीला इकडून बसतात,
बरं दादा, तुम्ही हॉटेल व्यवसायात समजा ठीक आहे, हॉटेल व्यवसायात महाराष्ट्रात वेगवेगळे म्हणजे आयटम बघायला मिळतात, जसे की jalebi bhaje, khichdi, वडापाव किंवा pav bhaji, हे आयटम मिळतात म्हणजे सरासरी कुठेही मिळतात. पण उडपी हा एक व्यवसाय म्हणजे साऊथ इंडियन असल्यासारखा म्हणजे आहेच पूर्ण. तर साऊथ इंडियन निवडण्याचं तुमचं कारण काय?
कारण माझ्याकडं संपूर्ण कला आहे. मी कोणते बी आयटम करू शकतो, पण मानवत तालुक्यामध्ये अशी हॉटेल नाही आहे हा, म्हणून मी बोललो आपण हा पाथरी मानवत नाही,
नाही, नाहीच आहे. म्हणजे आसपासच्या परिसरात पाथरीला जरी गेलो तरी पण नाही. आणि पाथरीचे बरेच, मी ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेसपासून मी तुमच्याकडे येतो, जवळपास मी 2012ला कॉलेजला होतो, म्हणजे त्यावेळेसपासून मी तुमचा म्हणजे कस्टमर आहे.
कारण माझे कस्टमर जे 2010ला होते तेच कस्टमर आजपर्यंत आहेत.
बरं.
इकडे माजलगाव असेल, सोनपेठ असेल, मुलं येतात, भेटून जातात.
हो, आहे. बरोबर.
आणि मी आजपर्यंत अशी कुठलंही गैर म्हणजे चुकीचं काम केलेलं नाही. एखादा कस्टमरला खराब वाटला तर आम्ही ते वापस देतो, पण असं चुकीचं कधी करीत नाही आम्ही. जे आहे ते आहे.
आणि तुमच्याकडे सध्या म्हणजे कुठले कुठले आयटम भेटतात म्हणजे?
आता माझ्याकडे इडली सांबार भेटते, vada samabar भेटतं, डोसा उत्तप्पा आहे, कट डोसा आहे, टमाटो आमलेट आहे, उपमा, शिरा, pav bhaji. आणि कस्टमरना आयटम सांगावं आम्ही ते करावं, ते आजपर्यंत मी ठेवतोय.
बरं.
ऑर्डर पण देत असतो मी दिवाळीचे वगैरे.
कोणती बी मिठाई सांगा.
दादांचा व्हिडिओ आम्हाला जवळपास दिवाळीपासून घ्यायचा आहे, पण दिवाळीच्या पिरियडमध्ये इतका म्हणजे जाम होतं वातावरण की ते शब्दशः नाही सांगू शकत. त्यामुळे दादा म्हणले तुम्ही निवांत या, तुम्हाला आम्ही व्हिडिओ देऊ, पण सध्या तरी काही शक्य नाही. मग त्यामुळं आता आम्ही वेळात वेळ काढून, आता सुद्धा त्यांनी वेळ काढून दिला, त्याच्यामुळे त्यांचे एकदा धन्यवाद. आणि तुम्हाला हॉटेलचा एकदा रिव्ह्यू घेतो आणि हॉटेलचं जे हे समजा मेन्यू आहे ते तुम्हाला खाऊनही दाखवतो, त्याची चव पण तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला आलेलो आहे आणि आपण डोसा मागवलेला आहे आणि बऱ्याच वस्तू खाण्यासारख्या आहेत, पण येतं आता काय आपल्याला भूक नाही समजा, तर आपण स्पेशली डोसा हा खाणार आहेत. आणि आपले आग्रह असतो त्यांनी सुद्धा नाश्ता करायला आपल्यासोबत आलेले आहेत. तर चला मग आता सुरुवात करून मी तुम्हाला सांगतो नाश्त्याची चव कशी येतं. चला तर मग दादा घ्या. पहिला घास घातो मी आता. प्रत्येकाची खाण्याची वेगळी हे समजा पद्धत आहे, आपली खाण्याची पद्धत अशी आहे, त्यामुळं एक नंबर डोसा आहे, कुरकुरीत आहे एकदम डोसा, असा नरम नाही झालेला, त्यामुळं खायला एकदम कुरकुरीत आहे.
वेगळी पद्धत असते.
आणखीन एक आपण आता बाईट घेऊन बघू.
सांबार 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 भी टेस्ट है.
एक नंबर आहे. आता आपण चटणी ट्राय करून बघू. एकच नंबर. मित्रांनो, तुम्हाला आवर्जून सांगतो, कधीतरी मानवतला आलात, ह्या एरियामध्ये तर प्रसिद्ध आहे समजा, पण तुम्ही लांबून जरी कधी आलात, आपला राधाकृष्ण उडपी सेंटर म्हणून हॉटेल आहे आपला महाराणा प्रताप चौक मानवत या ठिकाणी आहे.
हॉटेल राधाकृष्ण उडपी, महाराणा प्रताप चौक, मानवत.
तुम्ही नक्की आवर्जून एकदा भेट द्या. आता मी डोसा खातो, नंतर मग तुम्हाला पुन्हा सांगतो बाकीचं. तर मित्रांनो, आता आपला नाश्ता झालेला आहे. नाश्ता एक नंबर आहे. आपण आता masaladosa चा नाश्ता केलेला आहे. आता आपण तुम्ही म्हणता तू दरवेळेस हॉटेलमध्ये जातो नाश्ता चांगलाच आहे म्हणून सांगतो, तसं नाही. आपण आणखी काही इथं हॉटेलमध्ये जे ग्राहक आहेत, जे की त्यांचे रेग्युलर ग्राहक आहेत, नवीन ग्राहक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ हॉटेलची टेस्ट कशी आहे काय. तुम्ही माझ्यावर काही विश्वास ठेवू नका. चला तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही या हॉटेलला कधीपासून येता तुम्ही?
गेल्या 6-7 वर्षापासून आहे.
हो का? म्हणजे तुमचे रेग्युलर कस्टमर आहे माझे.
हो हो हो.
मग आज तुमची काय ऑर्डर आहे का?
आज इडली पार्सल आहे.
पार्सल आहे. मित्रांनो, ऑर्डर त्यांची इथं नाही आहे, पार्सल ऑर्डर आहे. म्हणजे बघा, इथं खाणारे ग्राहक तर आहेतच, पण त्यापेक्षाही जास्त ऑर्डर म्हणजे त्यांच्या पार्सलच असतात. त्याचं आपण उदाहरण म्हणजे या सरांचं आपण एक प्रात्यक्षिक घेऊ शकतो, समजा उदाहरण घेऊ शकतो. तर अजून कोणी इथं खाणार असेल त्यांचाही आपण अभिप्राय घ्याऊ आणि तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज म्हणजे एकादशी आहे का काय नेमकं?
हा, चतुर्थी आहे, चतुर्थी.
चतुर्थी आहे का? एक मिनिट, आम्ही तुम्हाला लावतो.
हो.
आवाज येत आहे का? म्हणजे तुमचं चालू राहू द्या, आम्ही तुम्हाला फक्त विचारणार आहे की बाबा हॉटेलची टेस्ट कशी आहे, काय आहे?
बरं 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 बरं. हो ना, हो
तुम्ही कधीपासून नाश्ता करता इथं?
ना. गेले 7 वर्ष झालं आपण कधी पण इथं नाश्त्याला चांगलं राहते फराळ हे उपवासाचं याचं त्याचं.
हो का? म्हणजे गेल्या 7 वर्षापासून ते इथं म्हणजे उपवासाचा देखील उपवास मोड होईल अशी दक्षता त्यांनी परिपूर्ण घेतलेली, त्यामुळं ग्राहकांचं जे समाधान आहे ते या गोष्टीतून आपल्याला दिसून येतं.
असं. हो हो हो. हो. हो, साबुदाणा घोसळ एक नंबर राहते त्यांची.
बर, आणि इतर पदार्थ देखील खात असतात?
हो, इतर पदार्थ खातोच ना, इडली डोसा आहे ते नंबर एक राहतो सगळं.
बर, चालेल चालेल, thank you.
ठीक ठीक.
नमस्कार. आम्ही परभणीहून आम्ही नेहमीच येत असतो. आम्ही शुभम हाऊसिंग फायनान्सला parbhani या ठिकाणी काम करतो.
हो का?
पण या एरियामध्ये मानवत पाथरी साईडला जर आम्ही कधी आलो तर राधाकृष्ण उडपी या ठिकाणी आवर्जून आम्ही नाश्ता करण्यासाठी, चहा घेण्यासाठी येत असतो. या पूर्ण एरियामध्ये मानवतमध्ये एक स्टँडर्ड आणि प्रोफेशनल स्वच्छता, एकदम क्लीन, एवढं चांगलं या हॉटेलमध्ये असतं की आमच्या फील्डमध्ये जेवढे काही लोक आहेत आम्ही आवर्जून या ठिकाणी नाश्ता करणे, चहा घेण्यासाठी येतो. या ठिकाणची टेस्ट, चव, क्वालिटी एकदम एकदम छान आहे. आमचे जेवढेही कलिग या ठिकाणी येत आहेत परभणीवरून, जेवढे काही मित्र कंपनी असतात, प्रत्येकाला आम्ही सांगत असतो की गेल्याच्या नंतर मानवत रोड ते पाथरी रोडच्या जे काही पाळोदी कॉर्नर आहे त्या ठिकाणी राधाकृष्ण हॉटेल आहे. या ठिकाणी आवर्जून तुम्ही नाश्ता, चहा, पाणी. आता जस्ट आम्ही डोसा खाला, एकदम चांगली चविष्ट होता की म्हणजे परत परत आपल्याला असं वन्स मोर करायची वेळ येते की असं डबल खायची इच्छा होते. एवढं चांगलं जेवण वगैरे या ठिकाणी नाश्ता वगैरे मिळतो आपल्याला. चहा पण एकदम उत्कृष्ट असतो. तरी माझी विनंती आहे की जर तुम्ही परत या रोडला कधी जर गेले तर तुम्ही परत या ठिकाणी येऊन नाश्ता करा. खरंच खूप छान असतं या ठिकाणी. धन्यवाद.
तर मंडळी, आता आपण हॉटेलचा रिव्ह्यू घेतलेला आहे. हॉटेलमध्ये जे आयटम मिळतात ते नंबर एक भेटते. समजा डोसा असेल, vada samabar असेल, idli sambar असेल किंवा साबुदाणा उसळ असेल, उपमा असेल, शिरा असेल, सगळ्या गोष्टी एक नंबर आहेत. त्याच्यामुळं आपण याला रेटिंग 10 पैकी 10 दिली तरी काय हरकत नाही. तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा.
आणि हां, सबस्क्राईब तेवढं करा. चला तर मग भेटूया. आणि तुमच्या जर माहितीत कुठं एखादं हॉटेल असेल किंवा प्रसिद्ध हॉटेल असेल किंवा नवीन चालू झालेलं असेल, नक्की कळवा. नक्की आपण व्हिडिओ बनवू. आपण सगळे व्हिडिओ खाण्याच्या संबंधितच बनवतो, त्याच्यामुळं आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.